दिल्लीला लागून असलेल्या फरीदाबादमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एकटी प्रवासी महिला जनरल क्लासचे तिकीट घेऊन झेलम एक्सप्रेसच्या एसी कोचमध्ये चढली होती. दरम्यान एसी कोचमध्ये टीटीईने महिलेला पकडलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महिलेच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्यात. हे खूप भयानक आहे. हे घडलं असं की मिळालेल्या माहितीनुसार ही महिला जनरल क्लासचे तिकीट घेऊन झेलम एक्सप्रेसच्या एसी कोचमध्ये चढली. यानंतर टीटीईला इतका राग आला की त्याने महिलेला ट्रेनमधून बाहेर ढकलून दिलं असं सांगितलं जात आहे. जखमी महिला 29 फेब्रुवारी रोजी फरीदाबादहून झेलम एक्सप्रेसमध्ये चढली, तेव्हा एका लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी तिला झाशीला जायचं होतं असं महिलेचं म्हणणं आहे. ती स्टेशनवर पोहोचली तेव्हा ट्रेन निघत असताना ती चालत्या ट्रेनमध्ये चढली. ट्रेनचा जनरल डबा पुढे गेला होता. ती महिला कशीतरी एसी डब्यात चढण्यात यशस्वी झाली. टीटीएने महिलेला एसी कोचमध्ये तिकीट मागितले असता तिने टीटीईला सर्व काही सांगितले. महिलेचं म्हणणं आहे की ती दंड भरण्यास तयार होती, मात्र चिडलेल्या टीटीईने तिला अचानक चालत्या प्लॅटफॉर्ममधून बाहेर धक्का दिला. महिला प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमध्ये अडकली होती. पोलिसांची त्या महिलेवर नजर पडली. पोलिसांनी तात्काळ साखळी ओढून महिलेचे प्राण वाचवले. महिलेच्या डोक्याला, हाताला, पायाला आणि शरीराच्या इतर भागावर जखमा झाल्या. दरम्यान जखमी अवस्थेत महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. महिलेच्या तक्रारीवरून टीटीई विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. टीटीएने महिलेचे सामानही ट्रेनमध्ये फेकून दिल्याचं सांगण्यात येत आहे.